आज आपण ही अशी एक सिंगल कप्प्याची शॉपिंग बॅग बघणार आहोत. शिवायला अगदी सोपी आणि अगदी 10 ते 15 मिनिटात शिवून तयार होते. बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये भरपूर स्टोरेजसाठी जागा आहे. 2 दिवसाच्या प्रवासासाठी म्हणा किंवा काही सामान खरेदी करायचं असेल, शॉपिंग करायची असेल, त्यासाठी अशा बॅगचा उपयोग होऊ शकतो. खाली असा आपण याला बेस केलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये भरपूर सामान बसतं. आपल्याकडे जे ब्लाऊज पीसचे उरलेले तुकडे असतात किंवा ड्रेसचे उरलेले तुकडे असतात किंवा पडद्याची कापडं, जुने बेडशीट्स, शर्ट पीसची कापडं यापासून अशा बॅग आपण बनवू शकतो. या बॅगसाठी मी साडीचा वापर केलेला आहे. बघू शकता तुम्ही, बॅक आणि फ्रंटला दोन्ही बाजूला हा असा काठ मी घेतलेला आहे. इथे मी या बेल्टसाठी या साडीच्या काठांचाच वापर केलेला आहे, त्यामुळे या बॅगला असा सुंदर असा लुक आलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा, म्हणजेच माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर यासाठी काय काय लागतं ते पाहूयात. यासाठी मी 2 क्विल्टेड पीस घेतलेले आहेत. क्विल्ट करण्यासाठी इथं मी नॉन वुवनचा अस्तर वापरलेला आहे, मध्ये हा स्पंज ठेवलेला आहे आणि वरतून हे मेन फॅब्रिक ठेवलेलं आहे. हे तीनही तुकडे असे एकत्र करून इथं मी 2-2 इंचांच्या अंतरावर अशा तिरपा टिपा देऊन क्विल्ट करून घेतलेला आहे. असे मी हे 2 तुकडे तयार करून घेतलेले आहेत. याची मापं बघूयात आता. याची रुंदी आहे 17.5 इंच आणि ह्याची उंची आहे 14 इंच. ही एक मी 18 इंच मापाची चेन घेतलेली आहे. बेल्ट बनवण्यासाठी साडीच्या काठातूनच मी या 2 पट्ट्या कट केलेल्या आहेत. यांची मापं आहेत 2.5 इंच रुंद आणि याची लांबी आहे साधारण 24 इंच. आता आपण याचे बेल्ट बनवून घेऊयात. यासाठी या पट्टीच्या दोन्ही बाजूंनी असा अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायचा आहे. पुन्हा एकदा एकमेकांवर फोल्ड करायचा आहे आणि इथं दोन्ही बाजूंना टिपा देऊन घ्यायच्या आहेत. या प्रकारे हे दोन्ही बेल्ट मी बनवून घेतलेले आहेत. जरा वेळ आता हे बाजूला ठेवूयात. या दोनही क्विल्टिंग केलेल्या तुकड्याला आपल्याला आता काही मार्किंग करून घ्यायचं आहे. यासाठी हा तुकडा असा बरोबर मध्यभागी दुमडायचा आहे. बरोबर या दोन्ही बाजू अशा एकमेकांवर ठेवून घ्यायच्या आहेत आणि याच्या मध्यावर सुलट बाजूला असं मार्किंग करून घ्यायचं आहे. वाटल्यास इथं आपण थोडासा कटही देऊ शकतो. या तुकड्याला आपण इथं जे मध्यभागी मार्किंग केलेलं आहे याच्या दोनही बाजूंना 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. याही बाजूला 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि या मार्किंग केलेल्या बाजूंवर आपण आता हे बेल्ट असे जोडून घेणार आहोत. बरोबर या मार्किंगच्या बाजूला असे बेल्ट ठेवायचे आहेत आणि इथं टिप देऊन पक्क करायचं आहे. असंच आपण या दुसऱ्या तुकड्यालाही दुसरा बेल्ट जोडून घेणार आहोत. इथे या दोनही तुकड्यांना मी बेल्ट जोडून घेतलेले आहे. आता यावर आपल्याला चेन जोडून घ्यायची आहे. अगोदर आपण या एका तुकड्याला चेन जोडून घेऊयात.
यावर हे चेनची उलट बाजू अशी खालच्या दिशेला येईल याप्रमाणे चेन ठेवून घ्यायची आहे आणि इथे एक सलग अशी टीप देऊन पक्क करून घ्यायचं आहे. इथे या तुकड्याला चेन जोडून झाल्यानंतर या चेनचा हा एक भाग मोकळा करायचा आहे आणि या दुसऱ्या तुकड्याला हा चेनचा एक राहिलेला भाग जोडून घ्यायचा आहे. दोन्ही भागांना असे चेन जोडल्यानंतर हा भाग असा खालच्या दिशेला वळवायचा आहे. बेल्ट असे वरच्या दिशेला घ्यायचे आहेत आणि दोन्ही तुकड्यांना इथं अशी दापटीप देऊन घ्यायची आहे. इथं अशा दोन्ही बाजूंना दापटिपा देऊन झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये रनर टाकून घेऊयात. आपल्या चॅनलवर रनर टाकण्याचे 2-3 प्रकार दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. बॅग शिवण्याच्या बेसिक गोष्टींचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. हा असा रनर एकदा टाकून काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा असा रनर एकदा टाकून काढून पुन्हा टाकला की इकडची बाजू लॉक होऊन जाते. आता यानंतर हे दोन्ही तुकडे आपल्याला असे एकमेकांवर व्यवस्थित जुळवून घ्यायचे आहेत. वरती याच्या दोन्ही बाजू अशा व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत. इथं आपण टाचण्यांनी फिक्स करून घेऊया, म्हणजे सरकणार नाही. आणि या बॅगला आता आपल्याला खाली थोडासा बेसला आकार द्यायचा आहे, त्यासाठी याच्या बाजू व्यवस्थित अशा जुळवून घेऊयात. याही बाजूला इथं वरच्या बाजूला व्यवस्थित अशा बाजू जुळवून टाचण्यांनी फिक्स करून घेऊयात. इथं खाली कोपऱ्यामध्ये खालून वरती 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि याही बाजूने 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. छान असा इथे एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे. असाच बॉक्स याही बाजूला बनवून घ्यायचा आहे आणि हे दोन्ही बॉक्स कट करून घ्यायचे आहेत. वाटल्यास हा कट केलेला चौकोन आपण या बाजूला असा ठेवू शकतो आणि इथे असा आखून घेऊन हा बॉक्स कट करून घेऊ शकतो.
हे असे कोपऱ्यामध्ये बॉक्स कट केल्यानंतर इथं वरच्या बाजूला आपल्याला काही आकार द्यायचा आहे. त्यासाठी या बाजूला असं 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि याही कोपऱ्यामध्ये इथं या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हे मार्किंग या कोपऱ्यापर्यंत आणून अशी तिरपी रेषा आखून घ्यायची आहे. असंच आपल्याला हे दोन्ही बाजूंना करायचं आहे आणि या रेषेवर बरोबर कट करून घ्यायचं आहे. आता या दोन्ही बाजूंना असं तिरपं कट केल्यानंतर इथं अर्धा इंच मार्जिन सोडून या दोन्ही बाजूंना टिपा देऊन घ्यायच्या आहेत. तसंच इथं खालच्या बाजूला एक टिप देऊन पक्क करून घ्यायचं आहे. या आपल्या तीनही बाजूंच्या टिपा देऊन झालेल्या आहेत. हे कॉर्नर्स आता आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. यासाठी इथं असा हात ठेवून या दोन्ही बाजू व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत. बरोबर, हे कॉर्नर्स असे जोडून घ्यायचे आहेत आणि इथं तिरप्या टिपा देऊन घ्यायच्या आहेत. याही बाजूचं कॉर्नर्स तसाच आपल्याला शिवून घ्यायचा आहे. हे दोन्ही बाजूंचे कॉर्नर्स आपले शिवून झालेले आहेत. आता इथे वरती चेनच्या भागातून आपण ही पिशवी उलटवून घेणार आहोत. ही पिशवी उलटवल्यानंतर अशी दिसत आहे. छानपैकी आपली सिंगल कप्प्याची एक छान शॉपिंग बॅग तयार झालेली आहे. याची फिनिशिंगही बघू शकता तुम्ही, खूपच छान फिनिशिंग आलेली आहे.
आणि तसा याचा बेस बऱ्यापैकी मोठा झालेला आहे. असा बेस बॅगला असला की यामध्ये सामानही भरपूर बसतं. या अशाच बॅगा तुम्ही भरपूर प्रमाणात बनवून घरातूनच तुमचा छोटासा व्यवसाय निर्माण करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.